ब्लास्टोसिस्ट कल्चर म्हणजे नक्की नेमकं काय? लेझर असिस्टेड हॅचिंगचा काय फायदा होतो? आपले रिझल्ट पॉझिटिव्ह येण्यासाठी मदत होते.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
Blastocyst culture म्हणजे नक्की नेमकं काय? लेझर असिस्टेड हॅचिंगचा काय फायदा होतो? असा प्रश्न I V F treatment घेणाऱ्या दाम्पत्यांना नेहमीच पडलेला असतो. तेव्हा आज आपण त्याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी doctor Jaydeep Kale, centre head, Indira I V F Baramati. I V F ट्रीटमेंटच्या दरम्यान जेव्हा पुरुषांचे शुक्राणू आणि स्त्रीचे स्त्रीबीज घेऊन आपण लॅबमध्ये गर्भ बनवतो, अशा गर्भांना इन्क्युबेटरमध्ये ठेवून पाच दिवसापर्यंत विकसित केले जाते. या पूर्ण प्रोसेसलाच आपण ब्लास्टोसिस्ट कल्चर असे म्हणतो. तेव्हा ब्लास्टोसिस्ट कल्चरचे नक्की नेमके फायदे काय आहेत? ब्लास्टोसिस्ट कल्चरमुळे आपल्याला गर्भाच्या क्वालिटीविषयी माहिती मिळते. तेव्हा चांगल्या क्वालिटीचे गर्भ आपण ज्यावेळी गर्भाशयात ट्रान्सफर करतो, त्यावेळी रिझल्ट पॉझिटिव्ह येण्यासाठी मदत होते. शिवाय लेझर असिस्टेड हॅचिंगचे नक्की नेमके फायदे काय असतात? काही स्त्रियांमध्ये ज्यांचं वय पस्तीसपेक्षा जास्त आहे, ज्यांना ट्युबरक्लॉसिस किंवा डायबिटीजची हिस्ट्री आहे किंवा ज्यांना पीसीओडीचा प्रॉब्लेम आहे, अशा पेशंट्समध्ये स्त्रीबीजाच्या आजूबाजूचे जे कव्हरिंग असते, ज्याला आपण झोना पेलुसिडा असे म्हणतो, हे काफी कठीण असू शकते. अशा कंडिशनमध्ये जेव्हा गर्भ बनवले जातात व असे गर्भ गर्भाशयामध्ये ट्रान्सफर केले जातात, तेव्हा असे गर्भ गर्भाशयात चिकटू शकत नाहीत, ज्याला आपण इम्प्लांटेशन फेल्युअर असे म्हणतो आणि त्यामुळे रिझल्ट निगेटिव्ह येतात. तेव्हा आपण लेझरच्या साहाय्याने या आवरणाला पातळ करतो, जेणेकरून गर्भाला इम्प्लांट होण्यासाठी मदत होते. तेव्हा ब्लास्टोसिस्ट कल्चर आणि लेझर असिस्टेड हॅचिंग या दोन्ही ॲडव्हान्स टेक्निक्समुळे आपले रिझल्ट पॉझिटिव्ह येण्यासाठी मदत होते. इंदिरा I V एफमध्ये या दोन्ही ॲडव्हान्स टेक्निक्स पेशंट्सला प्रदान केल्या जातात. तेव्हा अधिक माहितीसाठी खालील नंबरवर आपण संपर्क साधावा. धन्यवाद.
For more information, visit our website w w w dot indira I V F dot com or call one eight hundred three zero nine four four one zero. Keep following us and leave your fertility related questions in the comments below and get answers from Indira I V F doctors.